मॅडम ज्या एसपी आहेत संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर समृद्धी महामार्गाच्या अनुषंगाने त्यांची सर्व ही जबाबदारी त्या पार पाडत आहे योग्य रीतीने पार पाडत आहे मॅडम स्वतः नागरिकांना अवेअरनेस म्हणून कालचा जो प्रकार होता ज्यामध्ये रस्त्यावर खेळ ठोकण्यात आले किंवा काही हा जो समाज मनामध्ये एक वाईट मेसेज गेलेला आहे त्याबद्दल मॅडम आपल्याला अवेअरनेस म्हणून काही गोष्टी सांगत आहे हे म्हणजे केलेली सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेली एक दिशाभूल ठरलेली आहे तर मॅडम यावर आपलं थोडं स्पष्टीकरण द्या ना तसं पाहता ही जी प्रोसिजर आहे ही नॉन डिस्ट्रॅक्टिव्ह टेस्ट ऑडिट अशी समृद्धी महामार्गावर जो रोड आहे त्या रोडची एकशे वीस किलोमीटर प्रति तास जाण्याची जी क्षमता आहे स्पीडच्या अनुषंगाने त्यासाठी रोडचं रेग्युलरपणे ऑडिट केलं जास्त मध्ये काही प्रॉब्लेम आहे का कुठे क्रॅक केलेले आहेत का तर ते जे ऑडिट सदर कन्स्ट्रक्शन कंपनीकडून केलं जातं तर त्यांना क्वालिटी चेकमध्ये जे काही स्पॉट्स वापरतात की ह्याच्या खालच्या स्तरावर जिथे क्रॅक केलेले असू शकतात तिथे हे आपल्याला आता दिसत असेल अशा पद्धतीनं ना, राउटिंग नावाची प्रोसिजर केली जाते की ज्याच्यामध्ये इपॉक्सी नावाचं केमिकल आणि हार्डनर टाकून एक आ, खाली जे स्तर आहेत याच्यात मजबूती येण्यासाठी की प्रोसिजर आहे या जे नोजल दिसत आहेत आपल्याला जे कालच्या क्लिपमध्ये आपल्याला खिळे म्हणून सांगण्यात आले ऍक्च्युअल हे नोझल आहेत की त्या नोजलद्वारे हे केमिकल आणि हार्डनर हे आतमध्ये जे काही छोटे छोटे दरार असतात किंवा आपण क्रॅक्स म्हणू शकतो की जे मायनर स्वरूपाचे असतात यांना आहे त्या तिथे फील करण्यासाठी वापरलं जातं नाही तर ते जे क्रॅक आहेत ते पुढे जाऊन भविष्यात मोठे होऊ नयेत याच्यासाठीची ही जी ग्राउटिंग नावाची प्रोसिजर असते हे रोड मेंटेनन्स वर्कचा एक भाग आहे आणि ही जी कंपनी आहे कन्स्ट्रक्शन कंपनी समृद्धी हायवेची ज्याचं काम करतात तर ते सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्यांचं क्वालिटी चेकच्या दृष्टीनं ही हे जे ऑडिट आहे ते थ्रूआउट म्हणजे कायम चालू असतं ट्वेंटी फोर बाय सेव्हन की कुठे काही प्रॉब्लेम आलेला आहे काय कस काल जो एक चुकीचा मेसेज लक्ष नाही आहे पोलिस आम्हाला सहकार्य करत नाही आहे यावर आपलं काय मत आहे मॅडम नाही ते आ, ते पूर्ण जी क्लिप आहे ती दिशाभूल करणारीच आहे कारण त्याच्यामध्ये ते खेळ नसून हे नोजल आहेत की जे ग्राउटिंगचा एक पार्ट आहे त्यात जी माहिती देण्यात आलेली आहे ती दिशाभूल करणारीच आहे चुकीची आहे चुकी चला धन्यवाद मॅडम आपण आपला अमूल्य